नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Akansha Kitchen and Kidsमध्ये. आज आपण अगदी पौष्टिक आणि चवीला तितकेच भन्नाट लागणारे बाजरीचे आप्पे बघणार आहोत. हो, आता पावसाळा चालू आहे आणि मुलांना आपण अगदी काहीतरी पौष्टिक खाऊ असंच म्हणत असतो. त्यामुळे आज आपण अगदी बाहेरून जितकेच खुशखुशीत आहे आतून तितकेच खुशखुशीत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आपण आप्याचं पीठ तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे. ही बाजरी घेतलेली आहे मी, त्यात मी काहीच मिक्स केलेलं नाही, फक्त बाजरी तेवढी दळून आणलेली आहे. आणि इथे मी दुसरं साहित्य घेतलेलं आहे रवा. हा रवा मी घरगुती आहे हा, म्हणून थोडा जाड आहे. घरगुती म्हणजेच मी गहू दळून आणलेले आहेत. जर तुम्ही दुकानातून वापरत असाल तर थोडा बारीक तुम्हाला रवा मिळेल. हा मी अर्धी वाटीपेक्षाही कमी घेतलेला आहे. इतका आपल्याला रवा लागणार आहे. रवा याच्यासाठी वापरला आहे मी की आप्यांना छान जाळी पडावी याच्यासाठी मी रवा वापरते. तुम्हाला रवा नसेल वापरायचा तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ तेवढं वापरू शकता. आपल्याला त्याची चव वाढवण्यासाठी लागणार आहेत खूप साऱ्या भाज्या. इथे माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तितक्याच मी वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे खूप साऱ्या असतील, सगळ्या तुम्ही वापरू शकता. अगदी मस्त चव येणार आहे आणि मुलं आवडीने खातील. इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर आणि कोथिंबीर तेवढी वापरलेली आहे. तुम्ही इथे पत्ताकोबी, फ्लावर आणि तुमचे मुलं जे खात असतील त्या सर्व भाज्या तुम्ही त्यात कळणार नाही की तुम्ही आप्यामध्ये कुठली भाजी तेवढी ॲड केलेली आहे. आता मी रवा आणि पिठामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, शिमला मिरची आणि गाजर तेवढा टाकून घ्यायचा आहे. तर सर्व भाज्या मी टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडा छान असा तांबूस कलर येण्यासाठी मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित आप्याला जसं बॅटर लागतं तसं आपण मिक्स करायचं आहे. आणि थोडं तिखट लागण्यासाठी मी ही कमी तिखटाची अर्धा चमचा हिरवी मिरची वापरलेली आहे. जर तुम्हाला तिखट वापरायचं असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा चमचा वापरू शकता. आता मी थोडं थोडं पाणी टाकून याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता, हे थोडं घट्टसरच राहू दिलं आहे मी, लागेल तसं नंतर पाणी आपण ॲड करूया. अगदी मस्त असं बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी अशाच पद्धतीने आपल्याला हवी आहे. तर इतकं बॅटर तयार करण्यासाठी मला पूर्ण हा एक ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं कारण रवाही जास्त पाणी सोकतो आणि बाजरीचं पीठही, त्यामुळे आपण याला 10 मिनटं तसंच झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवूया. तर 15 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. अगदी व्यवस्थित अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. अगदी पातळही नको आणि घट्टही नको, व्यवस्थित छान मुरलेलं आहे पीठ.
बघू शकता, अगदी मस्तच आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी अगदी बॅलन्स आहे. अशाच पद्धतीचं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यात आपण आता थोडंसं मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा चवीपुरतं तेवढं मीठ घातलेलं आहे मी आणि पुन्हा व्यवस्थित आपण त्याला मिक्स करून घेऊया. आप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. माझं आप्पे पात्र थोडं जुनं आहे, त्यामुळे मी तेलाचा वापर थोडा जास्त केलेला आहे. जर तुमचं अगदी नवीन असेल तर त्याला थोडं जरी तेल टाकलं तरी आरामात आपले आप्पे निघून येतात, पण यात थोडे चिकटून बसतात, म्हणून मी यात थोडं तेलाचा वापर जास्त केलेला आहे. चला आपण आता आप्पे पात्रात टाकून घेऊया. जेव्हाही तुम्ही आप्पे पात्रात टाकणार त्यावेळेस पूर्ण बॅटर व्यवस्थित खालीवर करून मगच आप्पे पात्रात आपल्याला आप्पे टाकायचे आहेत. आता छान व्यवस्थित मी पूर्ण आप्प्यांचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. मस्त असे तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी मस्तच आपली एक बाजू छान तांबूस रंगावर भाजून तयार आहे. आपण त्यांना आता दुसऱ्या बाजूनेही छान असे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. सर्व आप्पे दोघं बाजूनी अगदी छान आपले आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकता, अगदी मस्त जाळी अगदी छान पडलेली आहे आणि आतूनही आणि बाहेरूनही तेवढेच कुरकुरीत आणि खुसखुशीत दिसत आहेत. अगदी मस्तच, अगदी पौष्टिक आणि खायला तितकेच मस्त लागणारे आपले हे बाजरीचे आप्पे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी अगदी उपयुक्त किंवा मग आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.